Vitamin D म्हणजे सनलाईट नाहीये. व्हिटॅमिन डी म्हणजे तुमच्या शरीरातलं कोलेस्टेरॉल डी मध्ये कन्वर्ट झालंय सनलाईटमध्ये. कळतंय? आपण जसं भाजी बनवतो, शिजवतो कुकरवरती, तर कुकर म्हणजे सनलाईट आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, आग आहे ती सनलाईट आहे. पण रॉ मटेरियल काय होतं? व्हिटॅमिन डीचं रॉ मटेरियल कोलेस्ट्रॉल आहे. तर तुम्ही केलं काय पाहिजे? सनलाईट घ्या. आज आपण सनलाईट पासून एवढे दूर जातोय, म्हणजे अ, भारतीयांना वाटतं की आपल्याला सनलाईटची गरजच नाही, कारण आपल्याला कॉम्प्लेक्शन आणि रंग आणि हे सगळे अंधश्रद्धा डोक्यामध्ये आहेत किंवा मिसबिलीफ्स आहेत. पण जर तुम्ही सनलाईट एक्सपोजर घेतला तर तुमच्या शरीरात ट्रिमेंडस बदल घडतात. म्हणजे तुम्ही अर्धा तास जरी सनलाईट एक्सपोजर घेतला तरी सुद्धा तुमच्या शरीरात सफिशियंट व्हिटॅमिन डी तयार होतं. तुम्हाला काही बाहेरून गोळ्या खायची गरज नाही. त्याचं एक्सपोजर आवश्यक आहे, त्याला इग्नोर करू नका. नाहीतर मग मल्टिपल प्रॉब्लेम्स, मग ते जॉईंटचे असतील, डायबिटीजचे असतील, हे सगळे व्हिटॅमिन डीशी. म्हणजे आज व्हिटॅमिन डीचं गुगल सर्च तुम्ही केलं, तुम्हाला काय काय मिळतं? हाडांपासून, डायबिटीजपासून, कोरोनरी आर्टरी डिसीजपासून, ब्लॉकेजेस, म्हणजे हे सगळे एकत्र त्याच्या अवतीभोवती आहेत. फक्त तीस मिनिटं उन्हात आपण फिरलो तरी सुद्धा आपल्या शरीरात पुरेसं व्हिटॅमिन डी तयार होतं. तेवढं तर मला वाटतं प्रत्येकाने केलं पाहिजे.